संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच डीआरडीओनं नेक्स्ट जनरेशन आकाश क्षेपणास्त्र प्रणालीच्या वापरकर्ता मूल्यमापन चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. या यशामुळे भारतीय हवाई दलाची हवाई सुरक्षा क्षमता वाढणार आहे. संरक्षण मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार या चाचण्यांमध्ये क्षेपणास्त्रानं विविध उंची आणि अंतरावरचं हवाई लक्ष्यांचा अचूक वेध घेतला. यात सीमेजवळील कमी उंचीवरील तसंच लांब पल्ल्याच्या अधिक उंचीवरच्या लक्ष्यांचाही समावेश होता. हे क्षेपणास्त्र पूर्णपणे स्वदेशी बनावटीच्या रेडिओ फ्रिक्वेन्सी सीकरनं सुसज्ज असून ते सॉलिड रॉकेट मोटरद्वारे चालवलं जातं. यामुळे शत्रूची विमानं किंवा क्षेपणास्त्र अचूकपणे नष्ट करण्याची क्षमता यात साधली गेली. या यशाबद्दल संरक्षण मंत्री डॉक्टर राजनाथ सिंह यांनी डीआरडीओ, भारतीय हवाई दल आणि निर्मितीमध्ये सहभागी असलेल्या उद्योगांचं अभिनंदन केलं आहे. ही अत्याधुनिक क्षेपणास्त्र प्रणाली भारताच्या हवाई संरक्षण क्षमतेत मोलाची भर घालेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.